हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घरामध्ये देवासमोर किंवा दरवाजासमोर, मुख्य दरवाजासमोर आपण दिवा कोणत्या पद्धतीने लावायचा आहे किंवा कोणत्या वेळेस लावायचा आहे, आपल्याला दिवा लावताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे, तर हे आज आपण आपल्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. हिंदू धर्मात देवतांच्या पूजेसाठी दिवे लावले जातात. दिवा लावल्याशिवाय कोणत्याही देवतेची पूजा पूर्ण होत नाही. आपण ज्या वेळेला पूजा सुरू करतो तर पूजा सुरू करण्या अगोदर आपण दिवा लावत असतो. अगोदर दिव्याची पूजा करतो आणि नंतरच दिव्या पूजेला आपण सुरुवात करत असतो. तर देवाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपण सर्वजण सकाळ संध्याकाळ पूजेच्या वेळी आपल्या घरात दिवा लावतो व आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजासमोर देखील आपण संध्याकाळच्या वेळीला दिवा लावत असतो. यामुळे देवता तर प्रसन्न होतातच, पण घरात आपल्या सकारात्मक ऊर्जेचा स्रोत होत असतो. घरातील सर्व सदस्यांच्या मनामध्ये शांती निर्माण होते. तुम्हाला माहिती आहे का की धार्मिक मान्यतेनुसार दिवा लावण्याचे काही नियम आहेत ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. दिवा कुठे लावायचा? जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा देवासमोर तुपाचा किंवा ते तेलाचा दिवा लावतो. तर पूजा करताना हे लक्षात ठेवायचं आहे की आवश्यक आहे हे लक्षात ठेवणं की आपण तुपाचा दिवा लावत असल्यास तो आपल्याला आपल्या डाव्या हाताला देवासमोर ठेवायचा आहे आणि तुपाच्या दिव्यामध्ये नेहमी कापसाची वात वापरायची आहे. आणि जर आपण तेलाचा दिवा लावत असाल तर तो नेहमी आपल्या उजव्या हाताला देवासमोर ठेवायचा आहे. तेलाचा दिवा लावताना लाल धागा वापरणे अगदी चांगले मानले जाते. दिवा लावण्यासाठी योग्य वेळ आणि योग्य दिशा ही फिक्स असते. तर आपण दिवा लावण्याची आणि पूजेची वेळ ही पाहणार आहोत. तर योग्य वेळ म्हणजे पहाटे पाच ते दहा वाजेपर्यंत अशी मानली जाते. जितक्या लवकर पूजा केली जाईल तितके चांगले, कारण सकाळचीच वेळ आहे जेव्हा मनुष्य एकाग्रतेने उपासना करू शकतो. आणि संध्याकाळी करायची जर असल्यास तर पाच ते सात या वेळेत या दोन तासामध्ये पूजा करणे उत्तम मानले जाते. याशिवाय दिवा ठेवण्याची शुभ दिशा देखील पूर्व आणि उत्तरेकडे मानली जाते. पश्चिम दिशेला दिवा ठेवल्याने अनावश्यकरित्या पैसा आपला वायाला जातो. दक्षिण दिशेला पितरांसाठी दिवा आपण लावत असतो.
तर तुटलेला दिवा आपल्याला कधीही वापरायचा नाहीये आणि ज्या वेळेस आपण संध्याकाळी दिवा लावतो त्यावेळेस आपल्याला दिवा संध्याकाळी मुख्य दरवाजावरती पूर्वेकडे तोंड करून लावायचा आहे. हिंदू धर्मात पूजा हवन करताना दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. दिव्याचेही अनेक प्रकार आहेत, जसे चांदीचा दिवा, मातीचा दिवा, तांब्याचा दिवा, पितळेचा दिवा, पिठाचा दिवा. पण या सर्व दिव्यांमध्ये सर्वाधिक वापर केला जातो तो म्हणजे मातीचा दिवा. हिंदू धर्मग्रंथामध्ये दिवा लावण्याबाबत अनेक गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. ज्योतिषशास्त्रातही दिवा लावण्याचे महत्त्व सविस्तरपणे सांगितले गेले आहे. पिठाचा दिवा पूजेसाठी सर्वोत्तम मानला जातो. पिठाचा दिवा कुठल्या तरी साधनेसाठी किंवा सिद्धीसाठी वापरला जातो. तुपाचा किंवा पैशाची कमतरता किंवा आर्थिक संकट असलेल्या व्यक्तीने दररोज मंदिरात जाऊन शुद्ध तुपाचा दिवा लावला पाहिजे. यामुळे देवदेवता प्रसन्न होतात. मोहरीच्या तेलाचा दिवा शत्रूंपासून वाचवण्यासाठी भैरवजींच्या मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावला जातो. याशिवाय सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठीही आपण मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकतो. तिळाच्या तेलाचा दिवा शनीची साडेसाती टाळण्यासाठी शनी मंदिरात तिळाच्या तेलाचा दिवा लावल्याने असे केल्याने शनिदेवाची कृपा प्राप्त होते. यासोबतच इतर देवी देवताही प्रसन्न होतात. चमेलीच्या तेलाचा त्रिकोणी दिवा हनुमानजींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी चमेलीच्या तेलाचा आपण त्रिकोणी दिवा लावायचा आहे. असे मानले जाते की हा दिवा लावून हनुमानजींच्या पूजा केल्याने त्यांची कृपा कायम राहते. तर बारामुखी दिवा भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तूप किंवा मोहरीच्या तेलात बारामुखी दिवा लावायचा आहे. तर असे केल्याने भोलेनाथ प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना चांगला आशीर्वाद देतात. आणि तुळशी मातेपाशी देखील एक दिवा आपल्याला लावायचा आहे. याने माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. तर तुटलेला दिवा आपल्याला हा कधीही वापरायचा नाहीये. मातीचा दिवा लावताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की तो तुटलेला फुटलेला असू नये आणि धातूचा जरी असेल तरी तो देखील कुठून असा त्याचा तुकडा पडलेला नसू नये. तर धातूच्या दिव्यात तूप किंवा तेल टाकून देवासमोर आपल्याला प्रज्वलित करायचं आहे. पूजेदरम्यान दिवा जळत असताना विझणार नाही याची आपल्याला खास काळजी घ्यायची आहे. वाऱ्यामुळे किंवा आपल्या खिडकीतून कुठून हवा येईल याची काळजी घ्यायची आहे की जेणेकरून दिवा विझणार नाही.
तर या पद्धतीने ही जी वेळ आहे, ही जी दिशा आहे, तर ही अगदी भरपूर महत्त्व ठेवते आपल्याला पूजेसाठी व दिवा लावण्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.